ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
अध्यक्ष तो सुद्धा ओपनली जे आहे, उघडपणे जे आहे सांगतोय. आता काय करायचं? मला एवढंच सांगायचं की ठीक आहे, प्रश्न माझ्या आमदार मंत्रिपदाचा नाही. प्रश्न जो आहे, हे जे सगळे प्रश्न जे आहेत समाजाचे जे उभे राहतील त्यावेळेला संरक्षणाची ढाल कोण उभी करणार आहे, कोण करणार? मंत्रिपद जे आहे, मंत्रिपद किती वेळा आली, मंत्रिपद किती वेळा आली आणि किती वेळा गेली. विरोधी पक्षात सुद्धा बसावं लागलं, बसलो ना, विरोधी पक्ष नेता म्हणून सुद्धा काम केलं ना कितीतरी वेळा. तर त्याचं काय एवढं काय दुःख? पण आता सरकार एवढं सगळं ओबीसीनी तुम्हाला दिल्यानंतर हे असं का? हा प्रश्न जो आहे राज्यातील आणि देशातील सुद्धा अनेकांना पडलेला आहे की भाई का असं आहे? हा प्रश्न आहे की का, कशासाठी, याच्या पाठीमागे हेतू काय तुमचा, काय हेतू आहे असा, काय बिघडलं असतं बरोबर? ठीक आहे, मंत्रिपद नसेल तर रस्त्यावर मी आहे ना, लढणार, आम्ही बोलू, त्या तो मुद्दा नाही. सभागृहात सुद्धा मी आहे, लढणार, बोलणार. परंतु एक जे आहे अवहेलना करण्याचं शल्य जे आहे ते मनामध्ये जे आहे डाचत आहे. हे असं का, कुणासाठी? मला आपल्याला एवढंच सांगायचं, अनेकांनी जे आहेत काही सूचना सुद्धा केल्या, असं करा, तसं करा, येऊ करा, तेव करा, सगळ्यांशी चर्चा करावं लागेल. मी आता परत उद्या परवा मुंबईला जाणार आहे. मुंबईला तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, आपले बाकीचे जे काही इतर ओबीसीचे जे लीडर्स आहेत, एल्गारमधले लीडर्स आहेत, त्यांचे फोन येत आहेत, आम्हाला भेटायचं, आपण चर्चा करायची, त्यांच्याबरोबर चर्चा करावी लागेल, देशातील राज्यातील इतर काही लोकांवर चर्चा करावी लागेल आणि नंतर जे काय ते आपल्याला कदाचित पाऊल उचलावं लागेल. घाई घाई करून जे आहे हे प्रश्न सुटत नाही. कुठेही घाई घाईने उडी मारण्यात अर्थ नाही आहे. त्याच्यासाठी विचारपूर्वक जे काय करायचं ते मी करीन आणि त्यामुळे तुमची साथ मला पाहिजे आहे. त्यावेळेला तुम्हाला सुद्धा मी विचारात घेणार, दररोज विचार.
तुम्ही निर्णय घ्या साहब, हम सब आपके साथ हैं, आप निर्णय लेना भाई.
मला सगळ्यांना सांगायचं आहे, मी आज सगळ्यांना सांगू इच्छितो, मैं मौसम नहीं हूं जो पल में बदल जाऊं, मैं मौसम नहीं हूं जो पल में बदल जाऊं, मैं इस जमीन से दूर कहीं और ही निकल जाऊं. मैं मौसम नहीं हूं मैं बदल जाऊं, मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना. मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना. हो सकता है तुम्हारे बुरे दिनों में यही सिक्का चल जाए. मला आपल्याला हेच आपलं हे जे काय आहे निदर्शनं सुरू राहतील. निदर्शनं कशासाठी करायचे? लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी, मुख्यतः शक्ती एकवटण्यासाठी. ज्या निखाऱ्यावर जी आ राख पसरलेली आहे त्याच्यावर फुंकर मारून परत एकदा ते निखारे प्रज्वलित करण्यासाठी, पेटवण्यासाठी ही निदर्शनं पाहिजे आहे. त्याच्या ते ते थांब थांबणार नाही, पण त्याचबरोबर संयमाने सगळं काय करायचं, कुणाचाही जास्त अपमान करायचा नाही, आपलं आपलं दुःख, आपलं आपलं निर्धार व्यक्त करायचं. आणि मगाशी सांगितलं तुम्हाला की जिथे जिथे मला आता आमंत्रण येणार त्या त्या ठिकाणी मी जाणार आहे. काळजी करायचं कारण मी आहे. मंत्रिपदावर नसलो तर मी तुमच्या बरोबर आहे. रक्ताचा शेवटचा थेंब बसेपर्यंत या मागासवर्गीयांच्यासाठी लढता लढता जो आहे शेवटचा श्वास घेणारा हा छगन भुजबळ आहे. लक्षात मी कुठल्याही मी कुठ आणि यात यात मी कुठच्याही दबावाला सुद्धा बळी पडणार नाही, लक्षात ठेवा. जिथे जिथे आपले प्रश्न, तुमचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न आहेत, तिथे आपण सगळ्यांनी एकजुटीने उभं राहायचं आहे. मी तुमच्या बरोबर राहणार आहे. अनेक राज्यातले लोक आज इथे नाही आले ते तुमच्या बरोबर राहणार, देशातले लोक तुमच्या बरोबर राहणार. पण तुम्ही हिंमत ठेवा, ती हिंमत तुमची ठेवा, वाट पहा, तोपर्यंत आपलं काम चालू ठेवा. पुढे कदाचित आणखीन काही संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही समाजाच्या बाबतीत. त्यावेळेला पुन्हा एकदा जो आहे ओबीसी एल्गार पेटवावा लागेल, करावा लागेल.
तुम्ही सगळे यासाठी तयार आहात? दोन हात वर करून सांगा. तुम्ही सगळे माझा पाठिंबा देणार? सगळे लढायला तयार? रस्त्यावर लढाई होणार तयार? कदाचित आपल्यावर वरवंटा वरवंटा चालवतील, तुम्ही लढायला तयार? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. हॅलो.